हॅलो फ्रेंड्स, मी शिल्पा, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत आहे. मी तुम्हाला माझ्या मुलाची गंमत दाखवत आहे. त्यांनी खूप पसारा काढून ठेवला आहे, सगळ्या वस्तू मांडून ठेवलेल्या आहे आणि मी शॉपवर शॉप, माझा शॉप आहे बॉ असं तो सांगतोय. बघूया आपण त्याची गंमत थोडीफार. <laughs> चलो, काय करतोय रे तू? बॉल बॉल खेळतोय? बॉल बॉल काय करतोय? हे काय आहे रे?
दुकान आणि शॉपिंग म्हणतात.
दुकान आहे? शॉप म्हणतात त्याला, शॉप पण म्हणतात का? इकडे येऊन तर दाखव मला, मी सगळ्यांचे नाव विचारते, मला सांग तरी. ये ना, मला दाखव ना काय काय. गाडी आहे अजून?
अजून
हां, बस बस एवढे ठीक आहे. पाय बापरे,
डी सापडला आपल्याला.
काय सापडला?
डी डॉक्टर डी सापडला. बघा बघा
डॉक्टरचा डी. काय तो डॉक्टर डी आहे?
डॉक्टर डी नाही, डी
<laughs> हो का? बस,
मल्ली पिता.
तहान लागली तुला खूप?
मम्मा, मला खूप भूक लागली.
काय रे, भूक लागली? हो, भूक लागली. हे काय किती ते?
पैसे
किती सांग बरं, तू सांग ना.
ते 4 रुपीज, 10 रुपीज,
4 रुपीज येते, 10 रुपीज येते,
खूप
किती सांग ना तू, तुला वाचता येतं ना? हे किती सांग,
20.
किती येतो? 1 4 3 5 काय येतो सांग ना. बरं ये इकडे चल, ये इकडे चल पटकन, मला तुझं शॉप दाखव, चल ये.
मला पैसे दे, पैसे इथं पैसे माझे
काय करू?
वडे बनवायला
वडे कशाचे?
मेनू वडे.
मेदू वडे खायचे तुला? हा चल मग, मी भिजू घातलेले आहेत, चल आपण मेदू वडे बनवू.
माझं दूध बनव मी
छान. तू नाही बनवत का बरं?
थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने बनवशील? काय लावलंय हे? पडदे का रे ते?
आणि इथे बी बघा.
नाही शॉप. वा, इथे पण बघितलं, छान आहे म्हणतात सगळे. माझ्या मुलाची तुम्ही गंमत बघितली. <laughs> आता त्याला भूक लागली आहे, वडे बनव म्हणतोय, मेदू वडे. मी आता मेदू वडे बनवते, है ना बाबू? मेदू वडे खाशील ना तू? हा, वर नको चढू, वर नको चढू. या आपण मस्तपैकी बाहेरचं हे करू छानसं. काय करायचं तुला?
त्यांना हॅलो कर. हॅलो, मेदू वडे खायचे का तुम्हाला?
हॅलो, तुम्हाला
मेदू वडे खायचे का?
मेदू वडे खायचे का?
खायचे का? तर मग वडे बनवूयात. मेदू वडे कसे होतात बघू. चलो चला तर मग वडे बनवूयात आपण. तर वडेसाठी घेतले आहे मी हे डाळ, 7-8 तास भिजवलेली डाळ, तिला चांगल्या बारीक दळून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने पाण्याचा यूज जरा कमी करावा. सर्वात प्रथम आपण कढई ठेवूया गॅसवर. गॅस पेटवून घेऊयात. गॅस पेटवून घेऊयात. गॅस पेटवून घेतला आहे. ओके, आता यात तेल टाकूया. तेल जोपर्यंत गरम होत आहे तोपर्यंत आपण वड्याचं पीठ व्यवस्थित फेटून घेऊयात. ओके, हे पीठ 10 मिनटं फेटत राहायचं. 5 मिनटं फेटून झाले आहे. 5 मिनटं फेटून झाल्यानंतर मीठ टाका, चवीनुसार मीठ टाकायचे. मी अगोदर थोडेसे टाकले होते. कढीपत्ता, मिरच्या, हिरव्या मिरच्या परत व्यवस्थित फेटून घ्यायचे अशा प्रकारे. आपले 10 मिनटं फेटून झाले आहेत. आपण हे तांदळाचं पीठ त्यात टाकावे, 2 चम्मच. ओके, ते 2 चम्मच घेतलेलं होतं मी, ते मी टाकले. व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आपलं बॅटर रेडी आहे हे समजण्यासाठी आपण थोडंसं पीठ घेऊन पाण्यात टाकायचे. अशा प्रकारे वर आले, दाखवते मी तुम्हाला. अशा प्रकारे वर आले तर समजून जायचे की आपलं बॅटर रेडी आहे. हे बघा, परत बघा, हे बघा, म्हणजे आपलं हे पीठ रेडी आहे वडे बनण्यासाठी. ठीक आहे, आपले बॅटर रेडी आहे. आपण त्यात हे गरम तेल जे झालं आहे ते टाकूया 2 चम्मच. याने काय होते, याने वडे एकदम मऊ कुरकुरीत आणि चवीला खूप छान लागतात.
हे काय मम्मी?
हे मी वडे बनवते पण गरम आहे ना, म्हणून त्यामुळे तू इथे नाही बसू शकत ना बाळा, मग चटका लागून जाईल ना तुला.
कशाला? चटका नाही लागला मला.
हो, तू तिथेच बस ना.
नाही लागत. इथं.
तू दूरच थोडंसं, नाही तर चटका लागून जाईल. तळायचं आहे ना हे, मग वडा उडला तळला तर मग काय होईल, चटका लागून जाईल ना तुला.
आपलं तेल गरम झालं आहे. आपण हे पाणी वडे बनवण्यासाठी घेतले आहे. वड्याचं पीठ घट्ट असल्या कारणाने थोडंसं ओला हात करायचा. त्यानंतर असं बॅटर उचलून अशा पद्धतीने गोल करून त्यामध्ये असं होल करायचा आणि तेलात हळूच सोडून द्यायचं. अशा पद्धतीने मी टाकले. असे सगळे टाकून घेऊयात. मी थोडे मोठे बनवते, माझ्या मुलाला मोठे खूप आवडतात. हे बघा आपले वडे अशा पद्धतीने होत आहे. हे बघा, वडे तळताना एक दक्षता घ्यायची की गॅस नेहमी मीडियम आचेवर ठेवायचा. सुरुवातीला थोडे 2 मिनिटांनी झाले त्यानंतर वाढवला तरी चालेल. त्याच्याने काय होते, आपले वडे जे आहेत ते खुसखुशीत होतात, कुरकुरीत लागतात. त्याच्यामुळे फास्ट गॅसवर सुरुवातीपासून करू नये, एवढी फक्त काळजी घ्यायची. ओके, आपले वडे होत आहे छानपैकी. अजून कलर यायचा बाकी आहे, त्याच्यामुळे अजून होऊ देऊ आपण तोपर्यंत. काय करतोय रे?
आणि हे काय बनतंय?
तुला काय करायचं होतं? वडे ना?
वडे.
मग वडेच बनतायत ना. बघ बघा कसे दिसतायत मला.
बघा आणि हे काय तुम्ही घेतलं?
मी हे पीठ घेतलं, हे पाणी घेतलं.
पाणी कोण धुतलं?
हे बघा आपले वडे रेडी झाले आहे. अशा पद्धतीने कलर येऊ द्यायचा. काढून घेऊयात. अशा पद्धतीने आपण हे सर्व वडे करून घेऊयात.
आपले वडे रेडी झाले आहे, बघू. हे बा, अशा प्रकारे आपले वडे रेडी झाले आहे. चला तर मग बघू.
आणि हे काय?
ए बाबू, हे बघ वडे झाले बघ.
हे असं.
काय करतोय तू? अभ्यास करतोय?
आणि हे काय असं?
कोणतं?
असं लिहिलं तू असं.
रू. कर बरं, प्रयत्न कर बरं रूचा.
मला खाऊ दे.
खाऊन बघ बरं, गरम आहे.
गरम.
हे घे, हा थंड आहे, खाऊन बघ कसं झाले मला सांगा. आणि यमी आहे, आवडले ना?
ऑरेंज एकदम.
हो ना.
मी ना असं लिहिलं होतं.
मग बाय बाय करायचा. वडे खायचे पोटभर आता. हां, बाय.
बाय.
पोटभर खातो ना आता, भूक लागली होती ना तुला खूप. चलो बाय म्हणा.
बाय.